पंढरपूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील एक एकोणावीस वर्षीय मुलगी मंगळवेढा येथून बेपत्ता झाली आहे. या संदर्भात तिच्या आईने मंगळवेढा पोलिसात तक्रार दिली असून पोलीस सदर बेपत्ता मुलीचा कसून शोध घेत आहेत.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
समजलेल्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील सदर मुलगी ही मंगळवेढ्यातील फ्युचर अकॅडमी येथे गेल्या एक वर्षापासून शिकत आहे. दिनांक सव्वीस रोजी फ्युचर अकॅडमीमधील शिक्षकाने तिच्या आईस कॉल करून विचारले की तुमची मुलगी तुमच्या घरी आली आहे का? ती महाविद्यालयात पेपरला गेली होती, परंतु नंतर ती अकॅडमीत आली नाही. हे समजताच कुटुंबियांनी तिच्या नातेवाईकांकडे व अन्य ठिकाणी सगळीकडे शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. सदर बेपत्ता मुलीचा वर्ण गोरा, उंची एकशे त्रेपन्न सेंटीमीटर, अंगात नेसनेस चुडीदार, शरीर बांधा मध्यम असून तिला बोलीभाषा मराठी, हिंदी येते. अशा वर्णाची मुलगी कोणाच्या निदर्शनास आल्यास त्यांनी मंगळवेढा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.